नमस्कार, माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे साऊथ इंडियन पद्धतीचं सांबर. एकदम सोप्या पद्धतीने बनवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. सांबर बनवण्यासाठी मी ही एक वाटी तुरीची डाळ घेतली, हा लाल भोपळा घेतलाय, एक टोमॅटो घेतलाय मोठा, चिंच घेतली, एक वांग घेतलंय आणि 2 शेवग्याच्या शेंगा घेतलेत. तर हे आता आपण डाळ धुवून घेऊया. डाळ चांगली पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता आपण कुकर घेऊया. कुकरमध्ये ही डाळ धुतलेली घेऊया. आता त्याच्यामध्ये ह्या मी सर्व भाज्या धुतलेल्या आहेत. तर ही भोपळा आहे, लाल भोपळा, तो टाकते, शेवग्याची शेंग, टोमॅटो, वांग आणि ही चिंच आहे. याच्यामध्ये पाणी मी आपल्याला जेवढं सांबर बनवायचं आहे त्या पद्धतीने टाकते. त्याच्यामध्ये आता मी 1 चमचा सांबर मसाला टाकणार आहे, कारण शिजवताना सांबर मसाला टाकले की चव चांगली लागते. आणि मीठ. आणि मी हे कुकरला आता 2 शिट्ट्या याच्या मी काढून घेणार आहे. कुकरही थंड झालेला आहे. तर आपली आता डाळ ही शिजलेली आहे. तर तुमची जर डाळ नाही शिजली तर तुम्ही 3 शिट्ट्याही घेऊ शकता. माझी 2 शिट्ट्यामध्ये शिजलेली आहे. मी या चमच्याने शेवग्याच्या शेंगा साईडला काढलेत, कारण जास्त चुरा होईल. आणि हे मी ह्याने बारीक करून घेणार आहे, म्हणजे जरा चव छान लागते. हे आता आपलं सर्व हे मिक्स करून झालेलं आहे बारीक चांगलं. आता मी ही शेवग्याची शेंग काढलेली होती ती याच्यामध्ये टाकते. बारीक होते जास्त म्हणून मी बाहेर काढलेली होती. कढई गरम झालेली आहे आपली. आपण आता त्याच्यामध्ये तेल टाकूया. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण टाकूया मोहरी, अर्धा चमचा जिरे, कढीपत्ता, मोहरी चांगली भाजून झाली, कढीपत्ताही भाजून झाला. आपण आता त्याच्यामध्ये हा मी एक मोठा चमचा भरून सांबर मसाला घेतलाय तो घालूया. त्या लाल मिरच्या, हे सर्व भाजून झाल्या याच्यामध्ये टाकूया आपण लाल तिखट, थोडीशी हळद. सर्व मसाला भाजून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आता टाकूया कुकरला शिजवलेलं बारीक केलेली सर्व डाळ. हे सर्व मिक्स करूया आणि आपण त्याच्यामध्ये आपल्याला जेवढे पाहिजे तेवढं पाणी घालूया. जेवढं आपल्याला सांबर हवं आहे तेवढं आपण त्याच्यामध्ये पाणी घालायचं. आपण आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. आपण अगोदरही शिजताना टाकलेलं होतं, त्याच्यामुळे मीठ आत्ता थोडं मीठ टाकलंय. आणि ह्याला आता चांगली एक उकळी काढून घेऊया आपण. आपल्या सांबरला आता उकळी आलेली आहे, तर 1 मिनिट मी असंच उकळी आणत शिजवून घेतलेलं आहे. आपण आता त्याच्यामध्ये टाकूया कोथिंबीर. आपल्याला पाहिजे तसं सांबरचं जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, अशा प्रकारे आपलं सांबर तयार झालेलं आहे. आपण आता गॅस बंद करूया. आपलं साऊथ इंडियन पद्धतीचं सांबर तयार झालेलं आहे. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.